मालवणी खाजा म्हणजे गम्मत जम्मत. सदर कथानकाचे नाव आहे चित्त नाही थारी बोचाबाई कीर्तन करी. सयाबाई रामचंद्र कासले बालविधवा होती ती. तिने शेवटपर्यंत आपल्या माहेरचेच नाव लावले. बुटकी ठेंगणी मूर्ती, गोल चेहरा, चेहऱ्यावर सुरकुत्यांचे जाळे, जशी भारतभर भारतीय रेल्वे. तिचे दात पडले होते. समोरून बघणाऱ्याला वाटे हिचे दोन्ही गाल आतून चिकटले आहेत. कपाळावर काळा बुक्का, काठाची पिवळी लाल बदामी रंगाची ती साडी नेसायची. दत्तगुरूंची सेवक होती ती. तिच्याकडे दत्तगुरूंचा दरबार भरायचा. महिन्यातले ठराविक दिवस तिच्या अंगात वारे यायचे. वारे आल्या जागच्या जागी नाचून ती आनमाडी कानमाडी सानमाडी असे बोलायची. शेवटपर्यंत ती काय बोलते हे कोणालाच कळले नाही, कारण ते कानडी बोल होते. तिच्या अंगात गाणगापूरचे वारे होते. सयाकाचे घर छोटे, मोठ्या माणसांना आत वाकून जावे लागे. घरासमोर मोठे खळे, त्यात तुळशी वृंदावन. समोरच रांगेत तुळशीची झाडे. घरात छोटीशी पडवी, आत देवघर, उजव्या बाजूला छोटे जेवणघर, बाजूला कपडे ठेवायची छोटी खोली. घराच्या बाजूला तिचे नाणीघर, बाजूला 4-5 केळीची व एक चाफ्याचे झाड. भिंतीला लागून राखेचे खुरांडे, त्यात 2-3 कोडली म्हणजे कुत्र्या असायच्या. वाडीत अनेकांकडे कुत्रे होते, पण कुत्र्या फक्त सयाकाकडे असायच्या. श्रावण भाद्रपदात वाडीतील स्वानवे इसवट्यापासून ते लावणीच्या कोपऱ्यापर्यंत सगळ्याची मळणी करायची. दिवस रात्र त्यांचा झेंगाट चालायचा. सयाकाला आवाटात वाडीत सगळे मान द्यायचे. वाडीतली लहान मोठी भांडणे सयाका मिटवायची, विशेषतः बायकांची. सकाळीच एखादी लेकरूवाळी सून सयाकडे यायची, सासूची तक्रार करायची. सयाका म्हणायची, सगळा माहिता माका, ता माका भेटा दे, त्याका सरळ करतय. सासूला कोणतरी खबर द्यायची, तुझी सून सयाकाकडे गेली होती. फावल्या वेळात सासू सयाकडे यायची. ओ आकानो, असाच काय घरात? सयाका तिची समजूत काढायची व ना ऐकली तर तिला आपला ठेवणीतला षटकार ठेवून द्यायची. म्हणतात ना, चित्त नाही थारी बोचाबाई कीर्तन करी.